कल्याण पूर्वेत भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना नगरसेवक महेश गायकवाड यांचे आरोप प्रत्यारोपाच्या फेऱ्या आज दुसऱ्या दिवशीही सुरू होत्या. काल सकाळी महेश गायकवाड यांनी आरोप केले की विशाल गवळी आणि त्याचा परिवार भाजपाचेच कार्यकर्ते. विशालच्या भावांचे निवडणूक प्रचार काळातील महेश गायकवाड यांनी प्रचार माध्यमांसमोरचे व्हिडिओ सादर केले. त्यावर 5:30 वाजता सायंकाळी भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या उपस्थितीत पत्रकारांसमोर विशाल गवळीच्या अकाउंटचे पुरावे दाखवत तो महेश गायकवाडचा समर्थक दाखविले. मात्र महेश गायकवाड समर्थक यांनी ती पोस्ट खोटी ठरली असल्याची पोलिसांच्या व प्रसारमाध्यमांच्या लक्षात आणून दिले. तशी नवीन तक्रार महेश पाटील यांनी कोळसेवाडी पोलीस स्थानकात दाखल केली आहे. आता यावर भाजप काय उत्तर देणार, पोलीस काय भूमिका घेणार हे पाहावं लागेल. मात्र आरोप प्रत्यारोपाचे हे राजकारण आता इथे होताना दिसतंय. Bureau report, Dombivli fast, Kalyan.
काल स्थानिक आमदार आणि भाजपाचे जिल्हा अध्यक्षांनी एक फोटो व्हायरल केला की विशाल गवळी हा महेश गायकवाडचा समर्थक आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नसून हा फेक अकाउंट बनवलेला आहे. काही मिनिटापुरती, 13 मिनिटापुरती फेक अकाउंट बनवलेला आहे. मला असं वाटतं की हा कुठेतरी भाजपाचा लपंडाव चालू आहे, आरोपीला वाचवण्याचा प्रयास चालू आहे. हा केविलवाणी प्रयत्न हा त्यांचा यशस्वी होणार नाही, कारण की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही. त्या आरोपीच्या कुटुंबासोबत तुम्ही आमच्याकडे ठोस पुरावे आहेत, असे ठोस पुरावे दाखवा आणि मग त्याच्यामध्ये काय तथ्यता आहे ते तपासलं जाईल. मी या ठिकाणी पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे की ह्याची पूर्ण सखोल चौकशी झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण की मला असा संशय आहे की हा कुठेतरी आरोपीला वाचवण्याचा केवळ आणि प्रयत्न चालू आहे. पोलीस स्टेशनमध्ये अटक असलेला व्यक्ती 13 मिनिटासाठी ऑनलाईन येतो आणि पोस्ट करतो. ह्याच्यामध्ये पूर्ण पुराव्यानिशी मी पोलिसांना दिलेले आहे. म्हणजे या ठिकाणी हा भाजपाचा ह्याच्यामध्ये पूर्णपणे हात आहे आणि हे कुठेतरी हा आरोपीला बचाव करण्याचा प्रयत्न करत आहे.